अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे फक्त अकरा गुरुवार आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहेत ह्या वस्तू. आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल, आपले सगळे कामे मार्गी लागतील, आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळे येणार नाहीत. आपली कुलदेवी कोणती आहे हे अगोदर आपल्याला माहिती पाहिजे. आपली कुलदेवी कोणती आहे हे जाणून घेऊनच आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. ज्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा केली जाते, मानसन्मान केला जातं, देवीची ओटी भरली जाते, त्या घरामध्ये कोणतेही संकटे येत नाहीत, कोणतेही अडथळे येत नाहीत आणि सगळे कार्य पूर्ण होतात. कुलदेवीची सेवा आपल्याकडनं झाली नाही तर आपल्याला कोणकोणते असे अडथळे येतात ते आता थोडंसं जाणून घेऊया आणि कोणकोणते सेवा केल्याने आपल्या कुलदेवीची आशीर्वाद आपल्यावर होते आणि कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होय हे संकेत काय असतात देवीचे ते सगळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ठेवा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मग आपल्या कुलदेवीची सेवा न केल्याने, आपली कुलदेवी प्रसन्न नसल्याने आपल्याला कोणकोणते अडथळे येतात. आपल्या मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येतात, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येतात, आपल्या संत संतान प्राप्तीमध्ये अडथळे येतात, आपल्या व्यापारामध्ये अडथळे येतात. कोणते चांगले कार्य करायला गेलो तर ते होतच नाही, ते पुढे पुढे ढकलत जातात. आपल्याला धनहानी होते, आपल्या आरोग्याविषयी समस्या निर्माण होतात, घरामध्ये वातावरण भांडणाचे वातावरण राहतात, घरामध्ये सुख शांती नसते आणि परिवारामध्ये एकता नसते. ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही तर ह्या सगळ्या समस्या जाणवतात. जर तुमच्या परिवारामध्ये पण ह्या समस्या जाणवत असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करायला सुरू करा. आधी तुमची कुलदेवी कोणती आहे हे जाणून घ्या, मग कुलदेवीची सेवा करायला सुरू करा. आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक असायलाच पाहिजे. दुसरे देवी देवतांचे नसेल तरी चालेल, पण आपली कुलदेवी कुलदेवीचं टाक आणि फोटो असायलाच हवा. एक टाक असला तरी पण चालतो किंवा फोटो असला तरी पण चालेल. आपल्याला अकरा मंगळवार देवीला ह्या वस्तू अर्पण करायची आहे.
आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जर फोटो असेल तर फोटोला पाणी शिंपडून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि देवीला लाल कपडे अंथरायचा आहे. त्याच्यावरती देवीचा फोटो आपल्याला स्थापना करायचा आहे. मंदिरामध्ये जरी ठेवला असाल तरी मंदिरामध्ये आपल्याला लाल कपडाच अंथरायचा आहे. लाल कपडा अंथरल्याने आपल्याला घरामध्ये धनाची लाभ होते, आपल्या धन आकर्षित होतं. म्हणून देवघरामध्ये कधीही लाल कपडाच अंथरावा आणि <coughs> दररोज ते कपडा आपण चेंज करून दुसरं अंथरू शकता, पण लालच असावं. आपल्या कुलदेवीचं टाक स्वच्छ पुसून हळदी कुंकू लावून देवीला स्थापना झाल्यानंतर देवीला फुलं अर्पण करायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. जर टाक असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तामणामध्ये ते टाक घ्यायचं आहे आणि देवीवर अभिषेक करायचा आहे. म्हणजे आपल्याला जर श्रीसुक्त येत असेल तर श्रीसुक्त म्हणून देवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. जर श्रीसुक्त येत नसेल तर आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करून देवीच्या टाकावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे. अकरा <clears throat> अकरा वेळेस म्हणायचं आहे, शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर अकरा वेळेस आप म्हणून आपल्याला पंचामृताना अभिषेक करायचा आहे आणि नंतर अकरा वेळेस शुद्ध पाण्यानं अकरा वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीच्या टाकावर अभिषेक झाल्यानंतर आणि ते अकरा अकरा वेळेस नवार्णव मंत्रच म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणून पाणी टाकायचं आहे. नंतर पंचामृत, नंतर पाणी, मग प्रत्येक तीन वेळेस अकरा अकरा वेळेस म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि हे मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अष्टमीला आवर्जून आपल्या कुलदेवीची ह्या ही सेवा आवर्जून करावी, म्हणजे अभिषेक करावं. देवीचा अभिषेक करून मग देवीच्या टाकाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. अत्तर असेल तर अत्तर लावून घ्यायचं आहे. देवीला स्थापना करून हम अष्टगंध, हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून धी एक तुपाच्या शुद्ध दिवा लावायचा आहे आणि आपल्याला देवीला धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की आपण ह्या सगळ्या सेवा करण्याच्या आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. पूजा कोणतीही पूजा करण्याच्या पूर्वी दिवा लावूनच पूजा करायची असते. बघा, दिवा म्हणजे हे साक्षात अग्निदेवता आहे. आपण हे जे पूजा करतो तर आपल्याला कोण साक्षी आहे, ही आपली पूजा आपल्या देवापर्यंत कोण नेतं, तर हे अग्निदेवता आहेत. हे अग्निदेवताचं कार्य आहे की जो पृथ्वीवर जो कोणी मनुष्य, जीव, प्राणी जो ज्या कोणत्या देव देवी देवताची पूजा करतो त्या अग्नीच्या साहाय्याने त्या देवी देवतापर्यंत पोहोचत असते. म्हणून हे अग्निदेवताला वरदान भेटलेलं आहे. जो कोणी अग्नीच्या साक्षानेच जी पूजा करेल ती प त्या देवतापर्यंत पोहोचत असते. तर आपल्या कुलदेवीची सेवा आपण करतोय तर आपल्या कुलदेवीपर्यंत कोण पोहोचण्यासाठी ही अग्निदेवता साक्षी असतात आणि ही अग्निदेवतामुळेच आपली पूजा आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते.
म्हणून पूजा करण्याच्या पूर्वी आपण आसनावर बसण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. मग दुसरी मग पूजा आपल्याला करायला सुरू करायची आहे. मग कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक झाल्यावर सगळे आपली पूजा पंचोपचार पूजा झाल्यानंतर देवीची आरती आवर्जून करायची आहे. पहिली आरती गणपती बाप्पाची करायची आहे, मग नंतर आपल्याला कुलदेवीची आरती करायची आहे. आता तुमची कुल को देवी कोणती आहे? रेणुका माता आहे का कोल्हापूरची भवानी आहे का तुळजापूरची अंबाबाई आहे का माहूरगडची रेणुका आहे का तुमची जे कोणतीही देवी असेल त्या देवीचं देवीची आरती तुम्हाला म्हणायची आहे. मग आरती म्हणण्याचे झाल्यानंतर देवीला आवर्जून आपल्याला वेणी किंवा हे गजरा गजरा अर्पण करायचा आहे. अत्यंत प्रिय आहे गजरा आणि वेणी हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर देवीला विडा विडा कायचा विडा आपण तांबूल म्हणतो तांबूल म्हणतो त्याला. तर दोन खायचे पानं घ्यायची आहे, ते विडा आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्या त्या पानावरती आपल्याला काय काय टाकायचं आहे, थोडीशी बडीसोप घ्यायची आहे, दोन विलायची घ्यायची आहे, दोन लवंगा घ्यायचं आहे, थोडीशी साखर ठेवायची आहे. हे म हे म्हणतो आपण विडा, तांबूल विडा, कोणी वेलदोड म्हणतात बघा. ते स सगळे ह्या देवीला अर्पण करायचे आहे. आणि हे फक्त आपल्याला अकरा गुरुवार करायचे आहेत. आपली काही मनोकामना असेल तर देवीला सांगून विनंती करून आपल्याला हे देवीला विडा अर्पण करायचा आहे. हे कुलदेवीचं विडा आहे, अत्यंत आवडता वस्तू आहे. कुलदेवीच्या पूजेमध्ये विडा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. देवी खूप लवकर प्रसन्न होत असते विडाने. मग त्या विडा अर्पण करून त्या विडाभोवती आपल्याला तीन वेळेस पाणी फिरवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला अकरा मंगळवार देवीला नैवेद्य खीर दाखवायचा आहे. आपल्याला खीर करायचं आहे. जर तुम्ही पहिल्या गुरुवारी खी मंगळवारी खीर क करत असाल तर अकरा गुरुवार खीर करायचं आहे. आणि देवीला तांबूळ विडा आणि खिरीचं नैवेद्य दाखवून आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या देवीला सांगायचं आहे. आणि आपल्या घरातल्या जे काही संकटे आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तेच पूर्ण व्हावं म्हणून देवीला विनंती करायची आहे. मग असा अकरा दे अकरा मंगळवार आपल्याला करायचं आहे. हे आवर्जून करा. बघा तुमचे कोणतेही कामाला अडथळे येणार नाहीत, कोणतेही संकटे राहणार नाहीत. त्याचबरोबर आपल्याला ही सगळी पूजा झाल्यानंतर आपल्या कुलदेवीवर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन आपल्याला माहितीच आहे. बघा कुलदेवीच्या टाका टाकावरती खालून पायापासून तर वरती मस्तकापर्यंत देवीला पाचही बोटानं कुंकू अर्पण करायचे आहे. आपल्याला एक सुख असं कोरडं तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये देवीची टाक ठेवायचं आहे. फोटो असेल तर फोटोवर तुम्ही सुद्धा करू शकता, मूर्ती असेल तर मूर्तीवर पण करू शकता.
जर तुमच्याकडं देवीचं मूर्ती नाही, टाक नाही, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही हे कुंकुमार्जन करू शकता. मग आपल्याला एका तामणामध्ये देवीचं टाक घ्यायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. आपल्या पाची बोटानं देवीला, कुलदेवीला हे पाच बोटानं कुंकुमार्जन आपल्याला करायचं आहे. तर कुंकुमार्जन करताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे ह्या मंत्राचं जप करायचं आहे. आणि दर तुम्ही जर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, अष्टमी ह्या दिवशी जर तुम्ही कुंकुमार्जन केला तरी अतिउत्तम आहे. जर तुम्हाला दररोज म्हणजे दररोज ह्या दिवशी होत नसेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी आवर्जून करा किंवा तुम्ही मंगळवारी तर आवर्जून करा. आठवड्यातून एकदा तरी आवर्जून कुंकुमार्जन करायचं असतं. आपल्या कुलदेवीला आपलं सौभाग्य अखंड राहण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद राहण्यासाठी हे कुंकुमार्जन केलं जातं. घरामध्ये धन यावं, धन आलं तर ते टिकून राहावं आणि टिकून राहिलं तर त्याचं सत्कर्मा सत्कर्मामध्ये ते धन लागावं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादानेच घडत असतात. म्हणून आपली कुलदेवीची सेवा आवर्जून झाली पाहिजे. मग आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. देवीच्या पायापासून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे म्हणून देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत कुंकू सोडत जायचं आहे. मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमः असं म्हणून सगळं सोडून द्यायचं आहे. मग दुसरं कुंकू अजून पाची बोटानं घ्यायचं आहे. अजून दुसरं वेळा मन मंत्र म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणून डोक्यावर सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही अकरा वेळेस करू शकता किंवा सोळा वेळेस करू शकता किंवा एकशे आठ वेळेस केला तर अतिउत्तम आहे. एकशे आठ वेळेस जर करून आपण देवीच्या क पायापासून तर डोक्यापर्यंत कुंकुमार्जन अर्पण केले तर बघा आपल्याला कोणतेही संकटे राहत नाहीत आणि आपले सगळे कार्य पूर्ण होत असतात. आपली देवी जर प कुलदेवी प्रसन्न असले तर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये संकटे येत नाही, लग्नामध्ये अडथळे येत नाही, मुलांच्या संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत नाहीत, आपल्याला शिक्षणा मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येत नाहीत, आपल्या व्यवसायामध्ये अडथळे येत नाहीत, आपल्या घरामध्ये सगळं सुख समाधानानं गुणागोविंदानं राहत असतं. म्हणून आवर्जून ही सेवा तुम्ही करा. समजा आता ते कुंकू काय करावं, तर ते कुंकू एकदा जर आपण देवीला अर्पण केलेलं कुंकू असतं ते कुंकू काढून एका डब्बीत ठेवायचं आहे आणि ते कुंकू घरच्या सगळ्या लोकांनी आपल्या डोक्यावर ते कुंकू लावायचं आहे. ते कुंकू नसून ते मंत्रित झालेले कुंकू आहे, ते ते कुंकूची ऊर्जा आपल्या डोक्यावर लावले तर बघा आपल्या त्या देवीचा एक खूप आशीर्वाद होतं आणि आपण कोणतेही कार्य करायला जातो ते कार्य आपले पूर्ण होत जातात. म्हणून कपाळाला ते देवीला अर्पण केलेलं कुंकू दररोज सगळ्यांनी लावावं. कपाळाला मस्तकाला ते कुंकू दररोज लावावं आणि दुसऱ्या मंगळवारी आपण देवीवर कुंकुमार्जन करायचं असेल तर आपल्याला दुसरं कुंकू घ्यायचं आहे. एकदा जर आपण देवीला अर्पण केलेलं कुंकू दुबारा अर्पण करू नये. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची ही सेवा अकरा मंगळवार करायची आहे. संकल्प करून तुम्ही अकरा मंगळवार करा. अकरा मंगळवार देवीला तांबूळ विडा अर्पण करा. अकरा मंगळवार खीर अर्पण करून देवीची आरती करा. मग तुमचे कोणतेही प्रश्न राहणार नाही. तुमच्या सगळ्या समस्या आई भगवती कुलदेवी तुमची सगळ्या समस्या हल करून घेते आणि आपल्या परिवारामध्ये सुख, शांती आणि आनंद राहते. म्हणून सगळ्या देवी देवतांची सेवा जरी नाही झाली तरी चालेल, पण आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून झाली पाहिजे. आपल्या कुलदेवीचं जिथं मूळ स्थान आहे तिथं जाऊन एकदा तरी आपल्या कुलदेवीचं मानसन्मान करून यायचं आहे. आप तुमची कुलदेवी कोणती आहे तिथं तुम्ही जाणून घ्या आणि तिथं जावा आणि कुलदेवीची मानसन्मान म्हणजे कुलदेवीची ओटी भरणे, कुलदेवीचं ज्या ज्या काही मा मानसन्मानच्या ज्या वस्तू आहेत, हार, वेणी, खेळणा, पाळणा, ह्या सगळ्या वटी, नारळ, खण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहेत. तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही जरी विचारला तिथं तरी तुम्हाला पूर्ण सामान तिथं भेटून जातं. कुलदेवीच्या ओटी भरण्यासाठी, देवीचं मानसन्मान करण्यासाठी ते दुकानदार तुम्हाला देऊन टाकत असतात. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर.